नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे पाणी वाचवा. मानवाच्या जीवनासाठी पाणी हे प्राणवायूप्रमाणेच अत्यावश्यक घटक आहे. पृथ्वीवर सुमारे सत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे. परंतु त्यातील सत्त्याण्णव टक्के पाणी खारट असून केवळ तीन टक्के पाणी गोड आहे. त्यातीलही मोठा हिस्सा बर्फाच्या थरांत व हिमनद्या यामध्ये साठलेला आहे. त्यामुळे माणसाच्या वापरासाठी उपलब्ध असलेले पाणी अत्यल्प आहे. म्हणूनच आज पाणी वाचवा ही घोषणा केवळ घोषवाक्य न राहता जीवन मरणाचा प्रश्न ठरले आहे. पाण्याचे महत्त्व. पाणी हे जीवनाचे मूलभूत तत्व आहे. शेती, उद्योग, पिणे, स्वयंपाक, स्वच्छता, वीज निर्मिती, औषध निर्मिती, वाहतूक अशा असंख्य क्षेत्रांत पाण्याचा वापर होतो. शेतकरी आपल्या पिकांसाठी पाण्यावर अवलंबून आहे. शहरी लोक रोजच्या जगण्यात पाण्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाहीत. एखाद्या दिवशी पाणी पुरवठा बंद झाला तर त्याची झळ प्रत्येकाला सहन करावी लागते. पाण्याची कमतरता. लोकसंख्या वाढ, औद्योगिक विकास, पाण्याचा अपव्यय, जंगलतोड आणि हवामान बदल या कारणांमुळे आज पाण्याची कमतरता गंभीर स्वरूपात जाणवते आहे. अनेक भागांत भूजल पातळी खाली गेली आहे. उन्हाळ्यात टँकरवर अवलंबून राहावे लागते. काही गावांत स्त्रिया अजूनही मैलोनमैल चालून पाणी आणतात. प्रदूषित नद्या व दूषित पाण्यामुळे आरोग्याचे प्रश्न उद्भवतात. पाणी वाचवण्याची गरज. पाणी अमर्याद नाही हे प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे प्रमाणे आपण थेंब थेंब पाणी वाचवले तर मोठा साठा निर्माण होईल. आज जर आपण पाणी जपले नाही तर उद्या भावी पिढ्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागेल.
पाणी वाचवण्याचे उपाय. <clears throat> घरगुती उपाय. दात घासताना, हात धुताना किंवा आंघोळ करताना नळ सतत चालू ठेवू नये. बादलीत पाणी घेऊन आंघोळ करणे, कार धुताना पाईपऐवजी बादली वापरणे, पाण्याची गळती थांबवणे हे सोपे पण प्रभावी मार्ग आहेत. शेतीतील उपाय. ठिबक सिंचन, तुषार सिंचन यांसारख्या आधुनिक पद्धती वापरून पाणी बचत करता येते. पिकांची फेरपालट, जलसंधारण प्रकल्प, शेततळे निर्माण करणेही उपयुक्त ठरते. वर्षाव जलसंधारण. पावसाचे पाणी साठवणे ही आजच्या काळाची गरज आहे. घरांच्या छतावरील पावसाचे पाणी भूमिगत टाकीत साठवले तर भूजल पातळी वाढू शकते. औद्योगिक उपाय. उद्योगांनी दूषित पाणी शुद्ध करूनच सोडावे. पुन्हा वापरता येईल अशा पद्धती वापरणे आवश्यक आहे. सामाजिक उपक्रम. वृक्षारोपण, जलसंधारण मोहिमा, तलाव ओढ्यांची स्वच्छता, नद्यांचे पुनरुज्जीवन यामध्ये सामूहिक सहभाग हवा. सरकारी उपक्रम. सरकारने जलयुक्त शिवार योजना, नमामी गंगे, अटल भूजल योजना अशा विविध उपक्रमांद्वारे पाणीसाठा वाढविण्याचे प्रयत्न केले आहेत. गावोगावी पाणी अडवा पाणी जिरवा यासारखे अभियान राबवले जात आहे. परंतु हे उपक्रम तेव्हाच यशस्वी होतील जेव्हा प्रत्येक नागरिक जागरूक होईल. आपली जबाबदारी. पाणी वाचवणे ही केवळ सरकार किंवा प्रशासनाची जबाबदारी नाही, ही प्रत्येक व्यक्तीची सामाजिक व नैतिक जबाबदारी आहे. आपण स्वतःपासून सुरुवात केली तरच समाज बदलू शकेल. मुलांना लहानपणापासून पाण्याचे महत्त्व समजावून सांगणे आवश्यक आहे. भविष्याचा दृष्टिकोन. जर आपण आत्ताच पाण्याबद्दल जागरूक झालो तर येणाऱ्या पिढ्यांना पाण्याची कमतरता भासणार नाही. हिरवीगार शेती, स्वच्छ नद्या, भरलेले धरणे, निरोगी समाज यासाठी पाणी वाचवा हे ब्रीद प्रत्येकाने आचरणात आणले पाहिजे. निष्कर्ष.
पाणी आहे तरच जीवन आहे. हे वाक्य केवळ म्हण नसून वस्तुस्थिती आहे. आपण पाण्याचा अपव्यय थांबवला तरच पृथ्वीवरील जीवनाची गती अखंड राहील. म्हणून चला, आजपासूनच आपण सर्वांनी एकत्र येऊन शपथ घेऊया, पाणी वाचवू, भविष्यातील पिढ्यांचे जीवन सुरक्षित करू. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.